असं अनेकदा होतं की खूप चांगल्या हेतूने काम करणारे लीडर्ससुद्धा नकळतपणे अशा काही सवयी लावून घेतात ज्यामुळे त्यांच्याच टीमच्या प्रगतीत अडथळा येतो. तर आज आपण अशाच काही सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या हळूहळू अगदी नकळतपणे टीममधली लवचिकता आणि विश्वास संपवून टाकतात. म्हणजे बघा, या अशा सवयी आहेत ज्या दिसायला अगदी सामान्य वाटतात, पण संस्थेसाठी त्या खूपच हानिकारक ठरतात. या सवयी स्पष्टता, मालकी हक्क आणि जिज्ञासा यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींना आतून पोखरून काढतात. चला तर मग आपल्या पहिल्या मारेकऱ्याबद्दल बोलूया. याचं नाव आहे स्पष्टतेचे धोके. हा एक असा धोका आहे जो स्पष्टतेच्या अभावातून तयार होतो आणि बघता बघता संपूर्ण टीमला दिशाहीन करून टाकतो. बरं, आता वळूया आपल्या दुसऱ्या मारेकऱ्याकडे. याला आपण म्हणूया मालकी हक्काचा चोर. हा एक असा चोर आहे जो टीमकडून पुढाकार घेण्याची आणि जबाबदारी स्वीकारण्याची भावना चोरून नेतो. आणि आता तिसरा आणि कदाचित सगळ्यात धोकादायक मारेकरी. हा मारेकरी वेगळा विचार करणाऱ्यांना शिक्षा देतो आणि होला हो म्हणणाऱ्यांना बक्षीस देतो. याचं नाव आहे जिज्ञासेचा विध्वंसक. तर मग या सगळ्याचा अर्थ काय? मुद्दा फक्त या वाईट सवयी टाळण्याचा नाहीये, तर सक्रियपणे एक चांगला आणि अधिक लवचिक लीडर बनण्याचा आहे. हा प्रवास एका मारेकऱ्याच्या भूमिकेतून एका प्रशिक्षकाच्या भूमिकेकडे जाण्याचा आहे. आणि जाता जाता प्रत्येक लीडरने स्वतःला हा एक प्रश्न विचारायलाच हवा. आपण उचललेलं प्रत्येक पाऊल, घेतलेला प्रत्येक निर्णय हा टीमचा विश्वास निर्माण करतोय की तोडतोय? कारण याच प्रश्नाच्या उत्तरात खऱ्या नेतृत्वाचं रहस्य दडलेलं आहे.